विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पुसद उपविभागात 31 डिसेंबर व 1 जानेवारी रोजी विशेष वाहतूक नियोजन राबविण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखा पुसदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चौधरी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी आशिष चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा पुसद. सर्व नागरिकांना आवाहन करतो की दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी नवीन वर्ष 2026 सर्व नागरिकांमध्ये उत्साहाने साजरा होणार आहे. त्या अनुषंगाने पुसद उपविभागामध्ये तसेच पुसद शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये तसेच वाहतूक नियमन सुरळीत व्हावे याकरता वाहतूक शाखेकडून कडक नियमन 31 डिसेंबर व 1 जानेवारी रोजी करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मी नागरिकांना आवाहन करतो की नागरिकांनी दारू पिऊन आपल्या ताब्यातील मोटरसायकल तसेच चारचाकी वाहन चालू नये, जेणेकरून कोणताही अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते. तसेच तरुण वर्गाला आवाहन करतो की तरुण वर्गाने भरधाव वेगाने दारू पिऊन आपले वाहन चालू नये. त्याचप्रमाणे ट्रिपल सीट, ओव्हर स्पीड तसेच रॅश ड्रायव्हिंग, सायलेन्सरमध्ये बदल करणे या प्रकारे वाहने चालवून वाहतुकीस अडथळा व नागरिकांना त्याचा अडथळा होईल याप्रमाणे कोणीही वाहन चालू नये. तसेच रस्त्यावर आपले वाहन पार्क करताना रस्त्याच्या बाजूला व्यवस्थित पार्क करतील. कोणीही रस्त्यावर वाहन लावून रस्त्यात अडथळा होईल अशी पार्किंग करणार नाही. त्याचप्रमाणे गर्दीच्या ठिकाणी तसेच चौकात किंवा मुख्य रस्त्यावर कोणता कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्यास त्या ठिकाणचं वाहतूक बदल करण्यात येऊ शकते. त्यामुळे त्याकरता नागरिकांनी वाहतूक पोलिसांना मदत करावी. तसेच 31st व 1 जानेवारी रोजी वाहतुकीच्या नियमनाचे पालन होईल याची सर्वजण दक्षता घेईल. नवीन वर्ष आनंदाचे साजरे करावे, मात्र स्वतःचे व इतरांचे सुरक्षितता अबाधित ठेवून वाहतूक पोलिसांना सहकार्य करावे. अपघातमुक्त शहरासाठी नागरिकांनी मदत करावी असे मी सर्वांना आवाहन करतो. तसेच नवीन वर्षाकरता सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.